नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महाशिवरात्र विशेष या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की कोळी कुटुंबाच्या नकळतच आता सावनी ही कोळींच्या घरी प्रवेश करते आणि सर्वांच्या नकळतच कोळी कुटुंबाची पिढीजात असणारी नंदी महाराजांची मूर्ती सावनीने चोरलेली असते. तर आता इंद्राताईंना या सगळ्याचाच खूप त्रास होत असतो. इंद्राताईंना खूप वाईट वाटतं. नंदी महाराजांची मूर्ती नक्की कुठे गेली असावी याचाच इंद्राताई विचार करत असतात. आता मुक्ताही इंद्राताईंना सावरत असते. तर इंद्राताई मुक्ताला म्हणतात, महाशिवरात्रीच्या अगोदर आपल्या कुटुंबाची पिढीजात अशी असणारी नंदी महाराजांची मूर्ती आणि या घरची लेक परत यायला हवी. तर आता मुक्ताही इंद्राताईंना शब्द देत म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, देवाऱ्यातील देव आणि या घरची लेक, या घरची लक्ष्मी लवकरच या घरात परत येणार आहे. आता इंद्राताईंना दिलेला शब्द पाळण्यासाठीच मुक्ता ही रागानेच सावनीजवळ निघालेली असते. आता मुक्ताचा तो राग पाहून सागरही मुक्तासोबत निघतो. आता ज्यावेळी मुक्ताही सावनीच्या समोर येते त्यावेळी मुक्ता मात्र खूप चिडलेली असते. आता चिडलेली मुक्ता कुठलाही विचार न करता लादी पुसण्यासाठी ठेवलेलं मॉप हातात घेते आणि सावनीच्या अंगावर धावून जात म्हणते, ना तुला देवाऱ्यातील देवांची किंमत, ना तुला घरच्या लेकीची किंमत. आमच्या घरच्या लेकीला तर तू घरापासून दूर केलंच आहेस, परंतु आमच्या घराण्याचा असणारा पिढीजात नंदीही तू चोरला आहेस. माणसाची देवावर असणारी श्रद्धा त्याचीही तुला कदर नाही सावनी, असं म्हणत आता मुक्ताही देवी आईचं रौद्ररूप धारण करत सावनीच्या अंगावर धावून गेलेली असते. आता मुक्ताचं ते रौद्ररूप पाहून सावनी घाबरून जमीनदोस्त झालेली असते. आता मुक्ताचं महाशिवरात्र विशेष कालीमातेचं रौद्ररूप सावनीला कोणती शिक्षा भोगायला भाग पाडणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि हो, आता या महाशिवरात्र निमित्त घरची लेक आणि देवाऱ्यातील देव घरी कशा प्रकारे परत येतील हे पाहणंही अतिशय रंजक आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.